ऐका, या ठिकाणी महिला यांचे रसिक सुद्धा या ठिकाणी सुंदर असा कार्यक्रम केला. कोमलताई पाटोळे यांचं स्वागत विमल सुभाष तांबारे या करीत आहेत. तरी कोमलताई पाटोळे यांनी त्यांच्या स्वागताचा स्वीकार करावा. गणपतीची मूर्ती सावळी असणारी, महादेवाची मूर्ती सावळी असणारी, गणपतीची मूर्ती ध्यानामध्ये धरा. कोमलताई पाटोळ्याचं स्वागत कडकडा टाळ्यामध्ये करा सगळ्यांनी बघा. धन्यवाद, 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 धन्यवाद. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद पाटोळे, धन्यवाद.
हा बर, फोटो घ्या. इकडे तिकडे फिरू नको बाय ग, अरे बाय तुझा फोटो काढतील माय ग. हा नारळ ते द्या ना मला. आहा, अग बया बया बया, बाई हा काय प्रकार? हो दे जनगे. आहो! आमच्या शेषाताई यांच्या वतीने माझ्यासाठी खास या लेकीच्या गाण्यासाठी 50 रुपयाचं बक्षीस आहे. महिलांनी बक्षीस दिले, महिलांनी. सातपुते साहेब, महिला मंडळ बक्षीस द्यायला लागला, याला म्हणतात कार्यक्रम. आंबा कलुगडाच पाणी ग आंबा, आंबा कलुगडाच पाणी ग आंबा, पाणी बाई कशाने लाली लाल ग लाली लाल,
पाणी कशाने लाली लाल ग लाली लाल, पाणी कशाने लाली लाल ग लाली लाल.
आंबा कलुगडाच पाणी ग आंबा, पाणी बाई कशाने लाली लाल ग लाली लाल.
चला. तरी पाया खांदीला खांदीला, कुण्या गौंड्यानं बांधिला ग बांधिला.
कुण्या गौंड्यानं बांधिला ग बांधिला, कुण्या गौंड्यानं बांधिला ग बांधिला.
आदर्श भारती बुवाचा ग बुवाचा, द्यावा बिलवा कुंकवाचा ग कुंकवाचा.
द्यावा बिलवा कुंकवाचा ग कुंकवाचा, द्यावा बिलवा कुंकवाचा ग कुंकवाचा.
चला. चंदन उठणं पाटा खाली ग खाली, चंदन उठणं पाटा खाली, पाटा खाली. ओहो. चंदन उठणं पाटा खाली ग खाली, केस वाळवे घाटा खाली ग घाटा खाली.
केस वाळवी घाटा खाली ग घाटा खाली, केस वाळवी घाटा खाली ग घाटा खाली.
वा वा. चला. वारा ढोलिया. आली भोप्याची गुरावानी ग अंबा, आली पळत वाऱ्यावानी ग वाऱ्यावानी.
आली पळत वाऱ्यावानी ग वाऱ्यावानी, आली पळत वाऱ्यावानी ग वाऱ्यावानी.
चला. नथ मोत्याची नाकामधी ग अंबा, नथ मोत्याची.
नाकामधी, नाकामधी, नाकामधी नथ आता वापरतात, आमच्या महिला वापरतात. अंबाबाईच्या नाकामध्ये नथ आहे. नथ मोत्याची नाकामध्ये ग अंबा. राजा शिव छत्रपतीवरती प्रेम कुणा कुणाचं आहे? हात वर करा बरं. राजांवरती प्रेम कुणा कुणाचं आहे? राजावरती प्रेम कुणा कुणाचं आहे? हात वर झाले पाहिजेत हात. आता जसे हात वर केले तसा जय घोष झाला पाहिजे. झाला पाहिजे की नाही? छत्रपती शिवाजी महाराज की. आमच्या महिलांचा चांगला आवाज आहे तुमच्यापेक्षा. माझं महिला मंडळ चांगलं वरडलं. जय घोष झाला पाहिजे बरं का महिला मंडळ. यांच्या कानठळ्या किर झाल्या पाहिजेत. छत्रपती शिवाजी महाराज की. सवारी भवानी चौकामधी, चौकामधी. सांगे वामन गोंधळी ग गोंधळी. वामन गोंधळी काय सांगत आहे? गुरुवर्य साजनजी बेंद्रे म्हणतात, सांगे वामन गोंधळी ग गोंधळी. वामन गोंधळी काय म्हणत आहे? बसली साजनाच्या गळी, साजनच्या गळी.
बसली साजनाच्या गळी, साजनच्या गळी. बसली साजनाच्या गळी, साजनच्या गळी.
आंबा गळात पाणी ग आंबा. पाणी कशा, पाणी कशा, पाणी लाल झालं पाणी कशाने लाल झालं पाणी, अगं पाणी लाल झालं आंबा. ओ हो हो. पाणी बाई कशाने लाली लाल लाली लाल.
पाणी कशाने लाली लाल लाली लाल. पाणी कशाने लाली लाल लाली लाल. पाणी कशाने लाली लाल लाली लाल. पाणी कशाने लाली लाल, पाणी कशाने लाली लाल.
पाणी बाई कशाने लाली लाल ग लाली लाल.